नमस्कार, मी मानसी वाघ खानदेश रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज जी मी रेसिपी बनवली ती म्हणजे कोल्हापुरी झणझणीत चिकन रस्सा, तरीवाला चिकन. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आता यासाठी घेतलं मी एक किलो चिकन. चिकन धुवून घेतलं आहे आणि इकडे कांदा कापून कांद्याचा मसाला तयार करून घेते आणि तो भाजून घेते. इकडे दुसरीकडे कुकर ठेवून तेल टाकून त्यामध्ये जिऱ्याची फोडणी देऊन धुतलेलं चिकन आहे ते आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचं आहे आणि ते शिजवून घ्यायचं आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेलं हे चिकन आहे कुकरमध्ये घालते आणि दीड ग्लास पाणी टाकून आता हे शिजवून घेते. दीड ग्लास पाणी मी या ठिकाणी टाकले आणि आता थोडं मीठ टाकून झाकण लावून एक शिट्टी घेऊन घेते. एक शिट्टीमध्ये जे आपलं चिकन आहे ते पूर्णपणे शिजून जातं. आणि आता कांद्याची काप ती भाजत आलेली आहे, आपला मसाला तयार करायचा आहे. आणि इकडे बारीक खोबऱ्याचे तुकडे केलेले तेही मी भाजून घेते. थोडी खसखस तेही भाजून घेते. आणि आता एका मिक्सर जारमध्ये आधी खोबऱ्याचे तुकडे होते ते बारीक करून घेते. आता बारीक केल्यानंतर कांद्याची भाजलेली काप, लसूण आणि खसखस आपल्याला ही बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता या प्रकारे बारीक पेस्ट तयार करून घेतली आणि सवाईचा कोल्हापुरी चिकन रस्सा मसाला या ठिकाणी मी वापरते. आता हा जो पूर्ण पॉकेट आहे ते आपल्याला टाकायचा आहे. आता इकडे पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये तेल टाकून आपण जो मसाला पिसलेला होता तो मसाला तेलात ॲड करायचा आहे आणि मसाला मस्त खमंग असा भाजायचा आहे. आपला मसाला मस्त खमंग असा भाजून झालेला आहे आणि सवाईचा कोल्हापुरी चिकन मसाला आहे त्यामध्ये टाकायचा आहे. हा मसाला टाकला ना तर कुठलीही चटणी किंवा हळद, धना पावडर टाकायची गरज नसते. आणि मसाला तेल सुटेस्तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे आणि वरून थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे जे ऑब्झर्व मसाल्याचं जे तेल आहे ते निघेल. आणि शिजलेलं चिकन ह्या मसाल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता चिकन शिजून झालेलं आहे, ह्या मसाल्यात मी ते चिकन टाकून घेतलं आहे. आता तुम्हाला तरी किती पाहिजे यावर तुम्ही पाणी टाकू शकता आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. वरून कापलेली बारीक कोथिंबीर ती गार्निश करायची आहे. तयार आहे आपली झणझणीत कोल्हापुरी चिकन रस्सा तरीवाला. ही भाजी तुम्ही भातासोबत, भाजीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.